पंजाबमध्ये पाकिस्तानकडून सात ठिकाणी भ्याड पद्धतीनं ड्रोन हल्ला करायचा प्रयत्न झाला. फिरोजपूरमध्ये एका घरावरती ड्रोन पडलं आणि त्यामध्ये तीन जखमी झालेले कळतायत. भारतीय एअर डिफेन्स सिस्टीमकडून पाकिस्तानला वारंवार जशास तसं उत्तर दिलं जात आहे. चोख प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न होतोय. पंजाबमध्ये सुद्धा पाकिस्ताननं सात ठिकाणी हा भ्याड पद्धतीनं ड्रोनचा हल्ला केलाय. तर पाकिस्तानने भारतावरती कुठे कुठे हल्ल्याचा प्रयत्न केला आपण बघूयात. बारामुल्ला, श्रीनगर, अवंतीपुरा, नागरोटा, जम्मू, फिरोजपूर, पठाणकोट, फजिल्का, लालगड जट्टन, जैसलमेर, बारमेर, भुज, कुवरबेट आणि लाखी नाला या सगळ्या परिसरामध्ये पाकिस्तानने पुन्हा पुन्हा ड्रोनच्या माध्यमातून हल्ला करायचा प्रयत्न केलेला आहे. काही वेगळी वेपन्स वापरलेली आहेत, कधी गोळीबार केलेला आहे. या सगळ्याला भारताच्या जवानांनी आणि भारताच्या सैन्यानं चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. या संदर्भातली पुढची एक महत्त्वाची बातमी बघूयात. अखनूरमध्ये अखनूरमध्ये पुन्हा एकदा स्फोटांचे आवाज आलेले आहेत. उधमपूरमध्ये सुद्धा काही स्फोटांचे आवाज आल्याची माहिती मिळते आहे. राजौरी या ठिकाणी सुद्धा पुन्हा एकदा ब्लॅकआउट करावा लागलाय आणि सायरनही वाजलेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. काही ठिकाणी स्फोटांचे आवाज आलेले आहेत, त्यामुळे अर्थातच सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये काहीसं तणावाचं किंवा काहीसं भीतीचं वातावरण आहे. अखनूरमध्ये आपण पाहतोय पुन्हा एकदा काहीसे स्फोटांचे आवाज घडले. ही दोन दृश्य आपण पाहतोय, जम्मूमधली एक अखनूर भागामधली आणि एका उधमपूर भागामधली. उधमपूरमधल्या स्फोटांची दृश्य कॅमेरामध्ये कैद झालेली आपण पाहतोय. राजौरी या ठिकाणी सुद्धा पुन्हा एकदा ब्लॅकआउट करावा लागलाय आणि सायरन सुद्धा वाजवले गेलेले आहेत सुरक्षेच्या कारणास्तव. तर अखनूर आणि उधमपूरच्या नंतर बारमेर, राजस्थानातल्या बारमेरमध्ये सुद्धा वारंवार स्फोटांचे आवाज येत आहेत. अगदी रात्री बारा वाजल्यापासून हे स्फोटांचे आवाज सुरू झालेले आहेत. पाकिस्तानी ड्रोन हे भारतीय सैन्याने पाडले आहेत. पाकिस्तानकडून पुन्हा हल्ल्याचा प्रयत्न केला जात होता, जो भारतानं सपशेल उधळून लावलेला आहे. पाकिस्तान भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये, खास करून पाकिस्तानच्या सीमेच्या लगत भारताची जी जी महत्त्वाची राज्य येतात त्या भागामध्ये नागरी वस्त्यांना लक्ष्य केलं जात आहे आणि पाकिस्तानचे हे सगळे मनसुबे, या सगळ्या मनसुब्यांना भारत सुरुंग लावतोय. भारत पाकिस्तानातला हा सगळा संघर्ष आपण बघतोय आणि भारत आता पाकिस्तानला सगळ्या बाजूनी घेरतोय असं चित्र आहे.
पाकिस्तान की तारीख में एक ताबनाक दिन था जब अदालत उज़्मा ने
आंतरराष्ट्रीय नाणेनिधी अर्थात I am एफ ने पाकिस्तानला कर्ज द्यायला मान्यता दिलेली आहे. I am F कडून पाकिस्तानला साडेआठ हजार कोटींचं कर्ज मंजूर झालंय.
आपके गैर आइनी इकदाम को।
मात्र अर्थातच पाकिस्तान या निधीचा वापर काहीतरी दहशतवादी कारवायांना पाठिंबा देण्यासाठी करेल अशी शक्यता आहे आणि भारतानं ही खरं तर शक्यता, ही भीती बोलून दाखवलेली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती पाकिस्तानला कर्ज द्यायला भारतानं वारंवार विरोध सुद्धा केला होता.
I am एफच्या मतदानासाठी सुद्धा भारत अनुपस्थित राहिलेला होता. मात्र आता पाकिस्तानला हे कर्ज मंजूर झालेलं आहे. साडेआठ हजार कोटी रुपयांचं हे कर्ज पाकिस्तानला मिळणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.